नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. महाराष्ट्रातील दुर्दैवी घटना, कानेगाव येथील बुद्ध विहाराच्या लढ्यासाठी एका भीमसैनिकाला आपला जीव गमवावा लागला. आंबेडकरी समाजामध्ये संताप, याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. कानेगाव, तालुका लोहारा, जिल्हा उस्मानाबाद येथील बुद्ध विहाराच्या लढ्यासाठी एका भीमसैनिकाला आपला जीव गमवावा लागला आहे. ही महाराष्ट्रातील दुर्दैवी घटना असून आंबेडकरी समाजामध्ये संताप व्यक्त केला जात आहे. शाहू फुले आंबेडकरांच्या पुरोगामी महाराष्ट्रात अशा घटना घडतात. महाविकास आघाडी सरकार बोलायला तयार नाही, भेटायला तयार नाही. आता आंबेडकरी संघटनांकडून याचा निषेध केला जात आहे. देशात व राज्यात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आली की मनुवादी प्रवृत्ती आपला जातीवाद दाखवतात. जगात व देशभरात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती राज्यात भीम जयंती शांततेत होऊ दिली जात नाही. काही जातीवादी लोक आजही महाराष्ट्रात आपली विषयुक्त प्रवृत्ती ठेवून आंबेडकरी जनतेवर अन्याय करीत असून कोणाचेही सरकार आले तरी याचा यांच्यावर काही परिणाम होत नसतो. मनुवादी सरकारला व प्रशासनाला हाताशी धरून खेड्यापाड्यातील बहुजनांना आजही जातीवादीतेच्या मानसिकतेतून त्यांना गुलामीत जगावे लागत आहे. कानेगाव येथील अंकुश गायकवाड या भीमसैनिकाला आपला जीव गमवावा लागला आहे. या घटनेचा निषेध करण्यासाठी येथील बौद्ध समाजाला न्याय देण्यासाठी बहुजनांचे नेते व ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह कानेगावला भेट देऊन पोलीस प्रशासनाला धारेवर धरले असून न्याय मिळेपर्यंत या गावात ठाण मांडून आहेत. या संदर्भातील अधिक वृत्त पाहूया.
तुम्ही बोलत आम्ही सगळी सिच्युएशन बघा.
नाही, आम्ही त्यांना विचारा ना, आम्ही
आता मी तुम्हाला एवढंच सांगतो, बॉडी तिकडे पोस्टमॉर्टमला घेऊन गेलेत. ताबडतोब मला सांगा FIR किती वेळात होईल आणि अटक किती वेळात होतील, एवढंच तुम्ही सांगा.
सगळं आता फिर्यादी गेलेला आहे.
फिर्यादी कोण आहे आपला? फिर्यादी कोण आहे? गेलाय ना? आणि FIR झाल्यापासून अटक किती वेळात होईल?
FIR झाल्यानंतर
अहो घ्या ना ताब्यात, कुठं वाट बघत बसता आता यांची? जर फरार झाले मग नंतर काय करणार?
ठीक आहे, करतो आम्ही कारवाई,
कधी पळाल्यावरती
करतो मग. कुठं पळणार?
का आमदाराचा खासदाराचा फोन आल्यावरती?
नाही, आम्हाला
मी तुम्हाला रात्री बोललो, सिरियसली विषय हा घ्या.
सिरियसली घेतलेला आहे आम्ही.
उगाच प्रशासन ज्यावेळी
ऐका ना, ऐका, करू कारवाई,
नाही केव्हा करू,
वेळ तर लागेल ना त्याला. आम्ही रात्रीपासून
काय वेळ लागेल? म्हणजे आणखी दोन मुद्दे पडले पाहिजे, त्यानंतर तुम्ही कारवाई करणार.
कानेगावमध्ये समग्र देशात जयंती झाली, परंतु कानेगावमध्ये भीम जयंती झालेली नाही.
ती भीम जयंती सुद्धा या ठिकाणी होणार आहे. आणि ही का होणार आहे? कारण अंकुश गायकवाडचा असणारा, त्याच्यामुळंच असणारा त्याचं या ठिकाणी संस्थात्मक हत्या झालेली आहे. त्यांनी बुद्धविहार उघडावं आणि माझ्या गावात पुन्हा जयंती साजरी व्हावी. माझा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशाला संविधान देणारा बाप कोंडून ठेवलाय.